करू सुरू ना, ना। मित्रांनो मी पहिले आपली ओळख करून देतो माझं नाव आहे सुभेदार टी एम सूर्यवंशी मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माजी सीन विभागाचा अध्यक्ष आहे आणखी माझे म्हटले आहेत ते आहेत कर्नल चंद्रशेखर कर रानडे ते आई एस एलचे प्रेसिडेंट आहेत महाराष्ट्र राज्याचे आज आपलं आम्ही स्वागत करतो आहे या परिषदेमध्ये त्याच्यामध्ये आमचा एक मुख्य मुद्दा आहे की जून दोन हजार बावीसला केंद्र सरकारने एक का आदेश काढला आणि त्या आदेशामध्ये अग्निवीर नावाची एक कन्सेप्ट त्यांनी जाहीर केली तर ती खरोखर चुकीची योजना आहे त्याची काही कारण मी आपण सांगू इच्छितो कारण सैनिक जेव्हा देशसेवेसाठी तयार होतो आपल्या मनानं तणानं शरीरानं आणि देशासाठी मरा तयार असतो तो आणि त्या उद्देशानं त्याला परंपरेनुसार खूपसे बेनिफिट्स मिळतात सवलती मिळतात त्यांना त्याच्या परिवाराला जसे की एक सैनिक जर भरती झाला तर त्याला सेवा का लागतो पंधरा वर्षे वीस वर्षे तीस वर्षापर्यंत मिळून जातात त्यानंतर त्याला फॅसिलिटी मिळतात पेन्शन मिळते मेडिकल पेन्शन मिळतात त्यांच्या घरच्या इतर लोकांना म्हणजे जे त्याच्यावर जे, जे आश्रित आहेत त्यांनासुद्धा सर्व फॅसिलिटी मिळतात परंतु आता जी केंद्र सरकारनं योजना काढली आहे अग्निपथ नावामध्ये अग्निवीर नावानं त्यांची भरती केली जाते आहे या भरतीमध्ये एका जवानाला फक्त चार वर्षे सेवा काल दिला जाणार आहे त्यानंतर त्या जवानाला चार वर्षानंतर नाही पेन्शन मिळणार नाही कुठल्या दुसऱ्या सेवेची व इतर फॅसिलिटीची त्याला काहीही मिळणार नाही जेव्हा हा सैनिक अग्निवीर म्हणून सैन्यात येणार त्या ट्रेनिंगनंतर त्याला जेव्हा आपण पाठवणार तर एका सैनिकाला ग्रुमिंग व्हायला त्याला स्वतःला तयार करून घ्यायला त्याला स्वतःला सैन्य काय आहे समजायला युद्ध काय आहे समजायला युद्धी रीती काय आहे समजायला देशाची नीती का नीती काय समजायला चार पाच वर्षाचा हा टा टाईम लागत असतो ते समजायच्या अगोदर त्याला आपण बाहेर काढणार आहोत म्हणजे आता जर सरकारनं जी योजना काढली आहे ती त्यानंतर ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की करोनाच्या नावाखाली बरेच दोन तीन वर्षे भरती झाली नाही काही लोकांची भरती झाली जवळजवळ दीड लाख लोकांना भरती करून घेतलं त्यांचं जवळजवळ पूर्ण करी प्रक्रिया झाली भरतीची परंतु त्यांना जॉईनच करून घेतलं नाही त्याच्याऐवजी ही नवीन स्कीम आणून त्या लोकांना दुसऱ्या लोकांना जॉईन केलं आहे म्हणजे जे दीड लाख लोकं ज्यांनी कष्ट केलं होतं ज्यांनी आशा केली होती सैनिक बनण्याची त्यांचा त्यांना उपभोग किंवा उपयोग होत नाही आणि दुसऱ्या लोकांना ज्यांनी आणलेला आहे त्यांना आणलं आहे त्यांना चार वर्षामध्ये त्यांना बाहेर काढणार आहेत त्यामुळं समजा हा अग्निवीर जो आहे चार वर्षासाठी काम करणारा हा सेवेत असताना समजा जर त्याला काही इजा झाली नुकसान झालं किंवा मृत्यू आला लढाई करताना तर त्याला जे सामान्य सैनिक आहेत त्यासारख्या त्याला फॅसिलिटी थे मिळणार नाही उदाहरणार्थ जेव्हा एक सैनिक भरती होतो आता सैनिक सध्याच्या सैनिकाला साधारणपणे पंचेचाळीस हजार सॅलरी मिळते हा जो अग्निवीर भरती करणार आहे त्याला फक्त एकवीस हजार सॅलरी मिळणार आहे म्हणजे तीस हजार सॅलरी देणार परंतु त्यातून ते नऊ हजार कट करून त्याला शेवटी देणार आहेत गव्हर्नमेंटला म्हणजे एकवीस हजार आता तुम्ही पाहाल एकवीस हजार सॅलरी नॉर्मल सिक्युरिटी गार्ड एकवीस हजार सॅलरी आहे नॉर्मल आपल्या ह्याला सॅलरी एकवीस हजार आहे इतर काम करण्याला मिनी मध्ये जे लोक काम करतात इतर काम करणार तर हा त्याच्याशी एकदम केलेला खेळ खंडोम आहे जसं आपण म्हणतो दुसरी गोष्ट आहे की समजा जर तो अग्निवीर मरण पावला तर त्याला पेन्शन मिळणार नाही किंवा त्याला बेनिफिट मिळणार नाही आता समजा एखादा सैनिक सेवेत असताना त्याचा मृत्यू आला कशामुळं युद्धामध्ये किंवा का, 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 कामे आला तर त्याला युद्ध सेवेत त्याला त्याची सर्व्हिस किती शिल्लक आहे एखादा शिपाया शिपाई सर्व्हिस पंधरा वर्षे आहे त्याने त्याने सात वर्ष सर्व्हिस केले सात वर्षानंतर जर तो कामे आला तर त्याला बोरलेली पंधरा वर्षे म्हणजे पंधरा वर्ष होईपर्यंत किंवा त्याची जी रँक असेल त्या रँकच्या सर्व्हिस जेवढी आहे ती होईपर्यंत त्याला पूर्ण पेन्शन दिली जाते त्याला लिबरॅलिटी पेन्शन म्हणतात परंतु ह्या सैनिकांना ती फक्त वर्षी दिली जाणार चारवाशांत त्यांना पगार देणार त्यानंतर म्हणजे जे पूर्ण पूर्ण भरती होऊन सर्व्हिस होतात त्यांना सरकार पूर्ण नोकरी देऊ शकत नाही जर त्यांनाच नोकरी देऊ शकत नाही तर ह्या अग्निवीरांना कुठे नोकरी देणार आहे म्हणजे अग्निवारांनी फक्त फसवणूक केली आहे तसेच अग्निवीरांना समजा मृत्यूनंतर किंवा सेवेच्या रिटायरमेंटनंतर म्हणजे चार वर्षांना काढणार त्या चार वर्षानंतर त्यांना कॅन्टीन फॅसिलिटी नाही पेन्शन नाही किंवा जी आपण म्हणतो ग्रॅज्युएटी साधारणतः एक कोणताही जर शि कामगार आपल्या ह्याच्या देशात काम करतो किंवा कुठल्याही संस्थेत काम करतो तर त्याला डेथ किंवायरमेंट ग्रॅज्युएटी असं दिलं जातं ही ती व्यवस्था नाही पेन्शन नाही म्हणजे त्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम केलं आहे सरकार सांगत आहे की आम्ही त्यांना नोकरी देऊ कुणाको नोकरी देणार तू कुठे नोकरी देणार आहे त्या माईसैनिकाला नोकरी देत नाही तुम्ही त्यांचा त्यांच्या वॅकन्सीच भरत नाही आणि हे जे जवान आहेत ज्यांचं वय वीस वर्षे अठरा वर्षे आहे आणि भरती होतात म्हणजे तो चोवीस वर्षाच्या आतमध्ये होते जवान त्याला संपूर्ण लाईफ पडला आहे त्याचा लग्न व्हायचं असणार आहे त्याचा पुढचा संसार आहे आणि त्याला पगारच मिळणार नाही हा एक टोटल अन्याय आहे तर आमच्या मते ही जी स्कीम आहे अग्निवीर अग्निपथ्या खाली काढलेली ती स्कीम सरकारनं लवकरात लवकर बंद करावी संपूर्ण सैनिकांना अग्निवीरांना त्यांनी सांगितलेलं आहे की पंच्याहत्तर टक्के अग्निवीरांना आम्ही काढणार पंचवीस टक्के नेणार असं न करता संपूर्ण ज्यांना सैनिकात घेतला आहे त्यांना सैनिकाचा त्यांना पूर्ण दर्जा द्यावा त्यांना पूर्ण त्यांचा सेवाकाल त्यांच्याकडून पूर्ण बजावून घ्यावा त्यांना सर्व सुविधा त्यांना द्याव्यात आणि हे जे त्यांनी छोटं म्हणजे म्हणतात ना टेम्पररी मेजर केलेलं आहे ते संपूर्ण काढावं अशी आमची इच्छा आहे अशी आमची मागणी आहे काँग्रेस त्यासाठी त्यांच्या हक्कासाठी परत किंवा जे लोकांना दीडशे दीड हजार लोकं जी ज्यांना आपण भरती करून घेतला त्यांना घेतलंच त्या सेवेमध्ये त्यांना सेवेत घेण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आम्ही त्यांना सेवेत घेणार असा आमचा मुद्दा आहे तर अग्निवीर जी योजना आहे ती रद्द करावी अग्निवीरांना सेवेत घ्यावं आणि ज्यांना भरती करून ठेवलं आहे त्यांनासुद्धा सेवेत घ्यावं आणि पूर्ण यांना पंधरा वर्षे किंवा त्यांच्या रँकप्रमाणे सेवा देण्यात द्यावी ही आमची मागणी आहे धन्यवाद हां हंड्रेड पर्सेंट सैनिकांचं खच्चीकरण त्याला खाली दाखवण्याचा प्रयत्न आहे कारण बा एक सैनिक ज्या वेळेला भरती होऊन पूर्ण सेवा करून येतो आल्यानंतर त्याला मानाची नोकरी मिळायला पाहिजे अहो तुम्ही सैनिकांना फक्त सिक्युरिटी गार्डच का समजता माझा सैनिक तुमचं बॉम्ब हाताळतो माझा सैनिक तुमचे टँक हाताळतो माझा सैनिक त्याच्यासह कितीतरी डिसिप्लिन आहे मोठे मोठे टँक मोठे मोठे आमचे सैनिक वायुसेनामधले नौसेनामधले किती किती हातार हात्यार आहेत त्याचा उपयोग करतात आणि ते फक्त समजला की तो फक्त सिक्युरिटी गार्डच आहे नाही त्याच्याकडे खूप कला आहे त्याच्याकडे खूप डोकं आहे त्याच्याकडे खूप विज्ञान आहे आणि त्याच्यावरती गवर्नमेंटने किती खर्च खर्च केला आहे तो केलेला खर्च सर वाया जाऊन त्याला फक्त सेक्युरिटी गार्ड करणार यालाही तुम्ही तेच करणार आहात का अग्निवीर जो आहे इतका जो शिकला आहे इतका तो त्याच्याजवळ आहे चार त्याला ट्रेन करतोय आणि तो ज्या वेळेला म्हणतात ना अगदी कडी उमलाय उमलायची आहे त्यावेळेला त्याला तोडून टाकणार तुम्ही हे चुकीच आहे राहुल गांधीजींनी सुरुवात केलेली आहे जसं देश देशाच्यासाठी त्याने एक, एक, पदयात्रा काढली तशी अग्निविरासाठी आम्ही राहुल गांधीजी आणि आमचे एक्सेजमेंट डिपार्टमेंट जे आहे माहिती विभाग पूर्ण प्रत्येक राज्यातले प्रत्येक जिल्ह्यातले ते एकत्र होऊन आम्ही रस्त्यावर येऊन या बी जे पी सरकारला भाग पाडणार आहोत की बाबा यांचं तुम्ही शोषण करू नका सैनिकांचं शोषण केला आहे सैनिकांच्या रँकमध्ये याच्यामध्ये त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये खाली केले आहे आता या नवीन मुलांना ज्यांना पुढची उमेद आहे सेवा करण्याची त्यांना तुम्ही खच्चीकरण करू नका आम्ही नक्की देशाच्या ह्याच्यावरती रस्त्यावर उतरणार आणि सरकारला भाग पाडणार माझ्याबरोबर कर्नल नारायण साहेब आहेत आय एस एलचे चे प्रेसिडेंट त्यांना दोन शब्द त्यांचा जो जरा हे अपन चाहिए सर। सीजे नमस्कार मैं भारतीय भूतपूर्व सैनिक संगठन के महाराष्ट्र विभाग का अध्यक्ष हूँ यह संगठना जो है 1964 में खड़ी हुई थी पूर्व सैनिकों के पुनर्वसन के लिए उस समय भी 9 साल से 15 साल का कालावधि किया गया था और उनके पुनर्वसन के बारे में बहुत ही बड़ा विषय आया था जो महास की लड़ाई के बाद यह संगठना तीनों आर्मी नेवी एयरफोर्स और ऑफिसर जे एस और एन के लिए काम करती है देश भर जो है 4.5 पॉइंट फाइव लाख साढ़े चार लाख की जनसंख्या है एंड महाराष्ट्र में हमारे चौबीस हज़ार सदस्य हैं एक पक्ष निरपेक्ष गुट निरपेक्ष ऐसी संस्था है लेकिन आपको याद दिलाऊं कि आज संविधान की वजह से आजी सैनिक जो बावर्दी है उनके लिए कोई आवाज़ उठाने का साधन नहीं है संगठित हो नहीं सकते हैं उनके जो है वक्तृत्व स्वातंत्र के ऊपर जो है प्रतिबंध लगाए गए हैं तो उनकी बात समाज में लगाने के लिए हमारी जिम्मेवारी है जैसे पूर्व सैनिकों के पुनर्वसन का भी है और साहब ने जो मुद्दा बताया कि पंद्रह साल वाले को भी नहीं सभी कर पा रहे तो चार साल वाले को हम क्या कर पाएंगे आज पंद्रह साल वालों का हमारी मांग है कि जैसे ही वो बाहर आता है उसके शिक्षण के मुताबिक उसको काम दिया जाए वो विषय अपनी जगह पर नहीं तो हमारा आज का विषय अलग हो जाएगा तो ऐसे में हम ये अग्निवीर का जो विषय है सभी कई विषय हैं राष्ट्रीय सुरक्षा है सुरक्षा है तो विषय आप मतभेद होगा लेकिन यह एक विषय ऐसा है जिसके आज जिसने आर्मी को बिल्कुल खच्ची कर दिया है और हम जो है किसी विषय के ऊपर किसी आंदोलन के ऊपर किसी को भी साथ ले जाते हैं या किसी का साथ दे सकते हैं एक विषय विशे विशेष के लिए मैं आपके सामने खड़ा हूँ अभी अग्निवीर की वजह से डेढ़ लाख वो ऐसे बस्ती रुक गए और डेढ़ लाख यहाँ बनने वाले पच्चीस पच्चीस हज़ार के साथ हिसाब से, से तो सैन्य का जो मनोबल शक्ति है सबसे बड़ी शक्ति बैनेट संग बोलते संगीन लगा आगे वाला सिपाही है इन इनमें ही जो ऑलमोस्ट साठ फीसदी जो है अभी ढीलापन आ, आ गया है और राष्ट्रीय सुरक्षा चाहे वो ये जम्मू एंड कश्मीर में हो चाहे वो चीन में हो टू एंड हाफ बॉर्डर बोलते हैं हम ईस्ट में भी हमारे पास बॉर्डर है तो पूरे साढ़े बारह लाख का फौज या पचपन करोड़ भारतीय जवानों का बात नहीं है बात यह है कि जो मेन लाइन कटिंग एज जो है जो नुकता जब जो वहाँ के लोगों को खच्ची कर दिया गया है और हमको लगता है हमारी संस्था को लगता है कि ये जो है ये बिल्कुल राष्ट्रीय सुरक्षा को जो है चुनौती देने वाली चीज़ है और कुछ पूछना है तो आप पूछ सकते हैं थैंक यू धन्यवाद